आलोय बघा आज मसराकडं. काय करायचं, डोक्याला टेन्शन आलंय म्हणून म्हणलं आपण एक दोन दिवस थांबूया म्हणलं. घाई गडबडीत घेतलेला निर्णय भविष्यात धोक्याचा असतो, त्यामुळं शांत बसलोय. बायको सकाळ म्हणत होती, आता पाऊस उघडला आहे, चला जाऊया डिगंचीला आणि पटकन आणूया. मी म्हणलं थांब म्हणलं, आता जनावरं म्हणलं उपाशी आहे ती, जनावरसुद्धा हिंडवली पाहिजे ती. काय करायचं, त्यानं त्याच्या बायकोला दागिना घेतला आहे, त्याच्यामुळं माझी बायको आता तुम्हाला सांगतो विहीर महत्त्वाचीच नाही म्हणते, दागिनाच महत्त्वाचा आहे म्हणते. काय करायचं आता, शेवट पतूर आपल्याला सांभाळणारी कोण असेल तर आता बायकोच आहे. तिला बी वाटतंय आपल्याला आपली पण नटायला पाहिजे, पण आता तकडं काम थांबलंय विहिरीचं, ती सुद्धा लय महत्त्वाचं आहे. काय करायचं बरं, तुम्हाला सांगतो, पाणी असेल तर सगळं आहे. आणि कसं आहे माहिती आहे का, जर आपण पैसे नाही दिलं तर ती पुन्हा हिरीत हिसाबी देणार नाही, मग आपली शेती कायमस्वरूपी पडीकच राहणार. मग शेती पडक राहिल्यावर जनावरांना आपल्याला खाया पियाला उत्पन्न येणारच नाही. ही पण माझ्या डोक्यात खेळते, कारण आता पैसे दिले तर ते आपल्याला भिजवू देईल, नाहीतर मग आपली शेती पडाकच राहील. मग पडाक राहिल्यावर ही जनावर जगवायची कशी, हा एक मोठा प्रश्न आहे. बायकोला वाटतंय मला सोनंच पाहिजे, जेव्हा घे म्हणलं ती दिवशी तर नको म्हणली, आणि आता हिरीचं काम धरलेलं बघून सोनं घ्या म्हणते. आता नेमकी काय करू ही मला सूचना झाली. मी आपल्या तशीच वेळ दड दडवली आहे आणि आलोय बघा शेतात. काय करायचं त्या दृष्टीनं विहीर महत्त्वाची, कारण का विहीर पाणी असेल तर चांगल्या प्रकारे शेती आपण पिकवू शकल, जनावराला चा- खायला घालू शकतो आणि आपलं बी उत्पन्न वाढेल, आपल्याला पण एक जगण्याचं साधन मिळते. म्हणून विहीर महत्त्वाची आणि त्याला पण पैसे निम देणं गरजेचं आहे. आणि नाही पैसा आपण तिना कधी काम थांबतंय.
आणि उद्या जर काम थांबलं तर पुन्हा लय अवघड आहे. समजा त्यानं काम तसंच चालू केलं स्वतःच्या पैशात तर पुन्हा मला ती इसा नाही देणार, शेत कशात भिजू? सोनं कधी पण घेता येऊ शकतं, पण आता हे चालू झालेलं काम हे आपल्या फायद्याचं आहे. म्हणून बघा तुम्हाला सांगतो, माझं डोकं चक्रावली. त्याकडून बायको एक बोलते तर भाव एकीकडून बोलतोय. आता नेमकं करायचं काय, मला पडलेला मोठा सगळ्यात प्रश्न आहे. आता ह्यातनं मार्ग कसा काढायचा हेच मला सूचना झाली. हं? लयच अवघड झाली. आणि पुन्हा पाणी इसा नाही देणार म्हणजे झालं भागलंच. पावसाळ्यापासून ती तुकडी राहिली ती पेराई तशीच बोंबाली. वरचं शेत नुसतं रोटून टाकलं ती बोंबाले, पेरलंच नाही. काय करायचं तुम्हाला सांगतो दोस्तानो, सगळं माझं गाणं उलटंच व्हायला लागले. हं? आता नेमकं ऐकू कुणाचं हीच मला तुम्हाला सांगतो लय कोडं पडले. हं? बायकोला सांगितलं तर बायको येड्यातच काढते मलाच. हं? मी म्हणतोय अगं पाणी महत्वाचं आहे, पाणी असेल तर सगळं काय, बरं ती पण आपल्यासाठीच खर्च करतोय. हिर पाडली तर दोघाला बी होते आणि मग दोघांनी निम्मे निम्मे पैसे देणं गरजेचं आहे हो. नाही आपण पैसे देणार तर तुम्हाला सांगतो ती हिरीवर आपल्याला येऊच देणार नाही हो. हे बायकोला कुठं कळतं. म्हणून मी थांबलो, अजून कुठं सुद्धा गेलो नाही. जायचं होतं नेकलेस आणायला, पण माझ्या डोक्यात पण अजून बी विचार खेळतोय की आपण तुम्हाला सांगतो जर नाही पैसे दिले तर ती आपल्याला येऊ देणार नाही. मग आप समजा मग आपण स्वतःने एवढी तीन लाखाची विहीर पाडू शकत नाही. लय मोठं कोडं पडले, शेती पडाक राहणार आहे. म्हणजे मागचं दिवस पुन्हा पुढंच येणार आहेत. काय करायचं, मी तर बायकोचं ऐकतच नसतो. बायकोचं ऐकलं का घोळ झाला बा. मसनी आज थांबू नाही त्या. काय करायचं, पावसा पाण्याचं लवकर काम होईल तितकं भारी आहे. पण हे बघा आमचा घरातच असा प्रॉब्लेम झाला आहे. काय करायचं, माझ्या स्वप्नांचा चकाचूर होतोय का काय असं मला वाटायला लागले.
निलेश भाऊचंही बरोबर आहे. नाही तर तुम्हाला सांगतो, ती हिरीत असं देणारच नाही, भिजवू बी देणार नाही. लय मोठा घोळ आहे. आता काय निर्णय घ्यावा ही डोक्यात खेळायला लागले. संध्याकाळपर्यंत मला निर्णय घ्यावाच लागेल. नाही त्याला पैसे दिले तर ते आपल्याला भिजवू देणार नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ. बायकोला अजून बी समजून सांगतो, नाहीतर पुन्हा ही वेळ येत नाही. पण ती पण आपल्या चांगल्यासाठीच करते, नाहीतर पुन्हा मग सगळं वांदवाडी होऊन बसणार. आणि स्वतः हिमतीने हिर पाडायची म्हणलं तर घास नाही. आजकाल विहीर पाडायचा घास आहे का? हां, बायकोला कळायला पाहिजे, ती पूजा निव्वळ येडी झाली आहे. सोनं महत्त्वाचं नसून विहीर महत्त्वाची आहे, तिला कळायला पाहिजे. पण जरी तुला सोनं पाहिजे असलं तर पण त्याचं अर्ध पैसे देणं गरजेचं आहे. विहिरीचं अर्ध पैसे दिलं पाहिजे. विहिरीचं अर्ध पैसे नाही जर नाही आपण दिला तर आपल्याला विहीर पा म्हणजे विहिरीत भिजू देणार नाही, ती हिस्सा बी देणार नाही. लय मोठं अवघड आहे. नाही तर आपल्याला मसरंसुद्धा इकायची वेळ येईल. चारा नसला तर पावसाळ्यात मस्त चारा हिरवागार आहे. ही काय कायमस्वरूपी चारा हिरवा राहत नाही. चार महिने तेवढा चारा आहे, पुन्हा चार महिने कुसळ होती, कुसळ बी पुन्हा निघून जाती. खाणार काय? लय मोठा प्रश्न आहे. जनावराला ओलं चारलं तरच तुम्हाला सांगतो दूध देते ती, नाही तर जनावरं दूध देत नाही. काय मला काय सुचनाच राव. हम्म. विहिरी महत्वाची आहे आणि बायकोला दागिना बी पाहिजे म्हणती. ती म्हणती माझ्याबरोबरच्या जावाला दागिना आणि मला काय नाही. आपण दुसऱ्याची तुलना करून कसं चालायचं ही पूजेला कळायला पाहिजे. जे चांगलं आहे त्याची बाजू घेतलीच पाहिजे. विहीर महत्वाची आहे ना, ते पुन्हा काय खरं नाही. नाही मागचं दिवस पुन्हा पुढं आहेतच. नुसतं बोंबलून काय करायचं? हं? संध्याकाळपर्यंत आता चांगला विचार करावा लागणार आहे आणि मग मला योग्य निर्णय घ्यावा लागणार आहे. नाहीतर तेलही गेलं आणि तूपही गेलं अशी माझी अवस्था होईल.